नमस्कार, the unique अकॅडमीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचा एक बहुप्रतीक्षित प्रकल्प, ज्याची सर्वच विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी मनपूर्वक वाट बघत होते, तो म्हणजे मॉड्यूल स्वरूपामध्ये संपूर्ण मराठी व्याकरणाची रेकॉर्डेड स्वरूपात बॅच. होय मित्रांनो, the unique अकॅडमीने he batch launch केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्ही स्वतः लगेचच जॉईन होऊ शकता आणि त्यासाठी ही बॅच the unique अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. या बॅचच्या माध्यमातून आपण संपूर्ण मराठी व्याकरण, अगदी भाषेच्या उत्पत्तीपासून भाषा निर्माण कशी झाली एवढंच नाही तर तिथून भाषेच्या गर्भितार्थापासून वर्णमाला, संधी, शब्दांच्या जाती अशा सर्वच घटकांचा, उपघटकांचा एकत्रितपणे व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने मागोवा घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे अध्यापन आपण केलेलं आहे ते सोप्याकडून कठीणाकडे अशा पद्धतीनं केल्यामुळे अगदी तळागाळातील सर्वच विद्यार्थ्यांना, ज्यांना मराठी भाषेची भीती वाटते त्यांना देखील आणि ज्यांना पैकीच्या पैकी गुण मिळवायचे आहेत त्या सर्वांनाच हे उपलब्ध असेल. यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक घटक फक्त शिकवणार नाही तर त्या घटकाच्या नंतर सराव प्रश्न आणि म्हणजेच घटक चाचणी उपलब्ध केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण घटकांवरती आधारित प्रत्येकी 30 गुणांच्या 16 सराव चाचण्या उपलब्ध आहेत. याचबरोबर प्रत्येकी 50 गुण असलेल्या सत्र चाचण्या, सत्र चाचणी म्हणजे 3 ते 4 घटक झाल्यानंतर त्याच्यावरती एक चाचणी अशा पद्धतीनं 6 घटक चाचण्या आपण उपलब्ध केलेल्या आहेत. एकूण 23 महत्त्वाच्या चाचण्या आपण उपलब्ध केलेल्या आहेतच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना ही रेकॉर्डेड बॅच जॉईन केल्यानंतर लगेचच घरपोच प्रिंटेड स्वरूपातील नोट्स, घटक चाचण्या, सराव चाचण्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे विसरू नका विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही जसे रेकॉर्डेड व्हिडिओ बघाल त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येईल, लगेचच तुम्ही मला संपर्क करू शकता. एवढंच नाही तर महत्त्वाच्या घटक आणि उपघटकाच्या नंतर आपण याच रेकॉर्डेड बॅचकरता स्वतंत्र लाईव्ह सेशन ठेवणार आहोत. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र मेंटॉरशिप प्रोग्राम ठेवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अधिकारी होण्यासाठी मराठी, संपूर्ण मराठी हा विषय अगदी लेखन आणि व्याकरणाच्या स्वरूपामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचसाठी आपण हा अत्यंत महत्त्वाचा विद्यार्थ्यांच्या आवडीचा प्रकल्प सुरू केलेला आहे. धन्यवाद.